टॅरिफ हा शब्द अगदी निरक्षर लोकांना सुद्धा आता माहीत झाला. त्याचं कारणच तसं आहे. ज्या पद्धतीने अगदी तळागाळातल्या लोकांना ट्रंक हा शब्द माहीत होता, तसाच ट्रम्प हा शब्द पण माहीत झाला. American president Donald Trump. आज गणेश चतुर्थीचा आपण उत्सव मनवतोय. गणपती बाप्पा आलेत. बुद्धीची देवता, अनेक कलांची देवता म्हणून आपण श्री गणेशाला प्रचंड मानतो. त्याची पूजा अर्चा, त्याच्यासाठी उपासना असे अनेक प्रकार आपण करतो. शेवटी आपली ही हिंदू संस्कृती आहे. आणि मग बुद्धीच्या देवतेला पूजणाऱ्या या भारत देशाला, जिथं बुद्धिमानांची खाण आहे खाण, बुद्धिमंत लोकांची जत्रा भरलेली असते आपल्या भारतात, आपल्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये कित्येक लोक आपल्या बुद्धिचातुर्याच्या जोरावर आज त्यांच्या बुद्धीनेच अमेरिका टॉपला आहे असं सुद्धा आपण म्हणू शकतो. इतकी आपली भारतीय लोक तिकडे आहेत. आणि नुसतीच अशी टिवल्या वावल्या करायला गेली नाही आहेत ती, किंवा फक्त साईट सीईंगला गेली नाही आहेत. तिथं त्यांनी त्या देशाला पुढं नेता नेता स्वतःसुद्धा तिकडंच ते सेटल झालेले आहेत, स्थायिक झालेत. का तर एक काळ होता की भारत देश त्यांच्या बुद्धीला हवी तेवढी किंमत देण्याची पात्रता नसलेला देश होता. पण आज जर आयात शुल्क 50% असेल तर आपल्याला ते परवडणारं नाहीच आहे. पण भारतीयांच्या बुद्धिमत्तेवर आपण पुढं गेलो आहोत. आपला देश पुढं जाण्यामध्ये भारतीयांचं योगदान नक्कीच आहे. एक नाही दोन नाही, गेल्या 50 वर्षातलं योगदान आहे. असं मान्य करायला सुद्धा त्या अमेरिकन प्रेसिडेंटकडे ब्रॉड माइंड नाही आहे असंच दिसतंय. कारण आज 27 ऑगस्ट आपल्यासाठी जरी चांगला दिवस असला, गणरायाचं आगमन आहे, प्रतिष्ठापना झाली सगळीकडे, उत्साही वातावरण आहे पूर्ण देशभर. तरी पण as far as the increase in tariff by American government, तसा हा दुःखद दिवस. अर्थात यामध्ये दुःख मानण्याचं काही कारण नाही, कारण एखाद्या व्यक्तीला कुठेतरी जाण्यापासून बंदी केली तरच तो दुसरा मार्ग हुडकतो. हे साधं गणित आहे. Basic principle of human life. माणसाची उत्क्रांती कशी कशी होत गेली, माणसाच्या हातून संशोधन कसं लागत गेलं, एक रस्ता बंद झाल्यावर दुसऱ्या कुठल्या रस्त्याने आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो का, आपल्याला जायचंय तिथे, हा विचार डोक्यात कसा येऊ लागला. त्याच पद्धतीने या टेरिफ इन्क्रीजकडं बघता आलं पाहिजे. म्हणजेच आपल्याला आत्मनिर्भर जास्तीत जास्त गोष्टींमध्ये होता आलं पाहिजे. हा जो काही संदेश गेल्या 2-3 वर्षापासून आपल्याला प्रधान सेवकांकडनं दिला गेला, तो संदेश मेक इन इंडियाच्याद्वारे अंमलात सुद्धा आणला गेला. आज डिफेन्समधली DRDO जी आहे ते सुद्धा नवनवीन संशोधन लावतायत आणि त्याची पेटंट आज आपण आपल्याकडे घेतोय. ही ठिणगी जेव्हा उमटते ना की नाही आता आपल्याला स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, नाही आता आपल्याला जे काही अवलंबित्व आहे, अनेक ॲटम्स जे आपण इम्पोर्ट करतो त्याची यादी कमी कमी होत गेली पाहिजे. हे गेल्या 2-4 वर्षापासनं आपण घोकतोय आणि अनेक गोष्टींमध्ये आपण सेल्फ सफिशियंट कंट्री म्हणून नावाजलेलो आहोत. बरीचशी इनोव्हेशन्स झाली गेल्या 4-5 वर्षात. आता तर स्पेस एजन्सी नासा, अमेरिकेतल्या मोठमोठ्या बलाढ्य कंपन्या, मग त्या सिलिकॉन व्हॅलीतल्या असो किंवा इतर असो, मायक्रोसॉफ्ट घ्या, गुगल घ्या, इतर कोणत्याही कंपनीत भारतीय वंशाचे लोक टॉप लेवलला काम करतायत. आता जसा हा देशाची परिस्थिती नव्हती, देश त्यांना एवढे गलेलठ्ठ पगार देऊ शकत नव्हता, इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं, रिसर्च अँड डेव्हलपमेंटसाठी काही स्कोप नव्हता, काही स्कीम नव्हत्या, लाल फितीचा कारभार अत्यंत कडक असा होता. कडक म्हणजे काही दिल्याशिवाय कुठली कामं होतच नव्हती. आजही फारशी स्थिती बदलली नाही आहे, पण थोडाफार बदल आहे due to digitalization, due to computerization everywhere.
जर टेरिफ इन्क्रीजमुळं आपल्या आयातीवर परिणाम होणार असेल आणि जर आपल्याच भारतीयांची बुद्धिमत्ता वापरत एखादा देश मोठा होत असेल, तर मला असं वाटतं की मेक इन इंडिया हे ठीक आहे स्वप्न, पण त्याच्यासाठी जो ब्रेन ड्रेन झाला आहे त्याच ब्रेनला पुन्हा आपल्याकडे बोलवता येईल का? म्हणजेच ब्रेन गेन करता येईल का? जितकी म्हणून बुद्धिमान लोक IITतले टॉप लेवलचे इंजिनियर्स आज अमेरिकेमध्ये स्थायिक झालेत, आज त्यांना तशा पद्धतीची स्टॅबिलिटी आपल्या भारत देशामध्ये बोलवून देता येईल का? हा विचार जर करता आला तर नक्कीच super brains will be back to India and definitely Americans will face some setback. असं एक गणित मांडावंसं वाटलं. आता अर्थात तिथले पगार, तिथली स्टॅबिलिटी, तिथं रमलेली माणसं, तिथले ग्रीन कार्ड होल्डर्स, अमेरिकेने देऊ केलेलं नागरिकत्व, हे सगळं सोडून भारताचं नागरिकत्व पुन्हा पत्करण्यासाठी, पुन्हा कायमचा भारतीय म्हणून इथे येऊन उत्तरार्ध या भारत देशामध्ये घालवण्यासाठी इतकं मोठं त्यांना असं अट्रॅक्शन वाटण्यासारखी काही स्कीम आपल्या भारत देशाने राबवणं शक्य आहे का? हा एक मोठा प्रश्न. आजचं आपल्या भारताचं उत्पन्न आणि ही लोकं इकडं आल्यानंतर ते जे काही उद्योग उभारतील, ज्या काही स्टार्टअप चालू करतील, ज्या काही इंडस्ट्रीज चालू करतील, एका सॉफ्टवेअर इंजिनियरने हे सक्सेस करून दाखवलेलं आहे. तमिळनाडू 18,000 करोडची कंपनी त्यांनी सुरू केलेली आहे आणि तमिळनाडूमधल्या टॅलेंट मुलांना, मुलींना त्यांनी जॉब अवेलेबिलिटी करून दिली आहे आपल्याच राज्यात, आपल्याच गावाजवळ. त्यामुळं it is highly impossible असं म्हणता येणार नाही. जर एक इंजिनियर सक्सेसफुल होऊन दाखवतो भारतात येऊन, अमेरिका सोडून, आणि तेही इतक्या बिग स्केलमध्ये, 18,000 क्रोर टर्नओव्हर असलेली कंपनी तो एकटा इंजिनियर स्थापित करतो, तर मग हे सुपर ब्रेन जेव्हा आपण बोलवू, सर्वे केल्यावर आकडा निघाला आहे 1 कोटी 80 लाख लोक आपले तिकडं आहेत आणि जे अतिशय बुद्धिचातुर्य वापरून त्या देशामध्ये योगदान देत आहेत आणि ज्याचा फायदा त्या देशाला होतोय. आता त्यापैकी आपण 10 ते 20% लोकांना तरी बोलवून त्यांना तशाच पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर, तशा पद्धतीची इंडस्ट्री स्थापित होण्यासाठी fast documentation without any hurdle, सोयीसुविधा यांचं व्यवस्थित त्यांना व्यवस्थापन, त्यांना असं कुठेही वाटलं नाही पाहिजे की रिसर्च अँड डेव्हलपमेंट आणि त्यांच्या इंडस्ट्रीला कुठेही या भारत देशात काही कमी पडतं आहे. असं जर आश्वासित आपण करणार असत तर मला असं वाटतं की काही लोक नक्की इकडे यायला तयार होतील. आता आपण पाहतो की महाराष्ट्रातले उद्योगधंदे पळवले, गुजरातला नेले, अमुक राज्यात गेले, तमुक राज्यात गेले, हे बोललं जातं. पण का बोललं जातं? याच्या तळागाळाशी काय आहे? महाराष्ट्रातली ही लाल फीतशाहीची कारभारी पद्धत जी आहे, अनेक खिडक्यांमधनं डॉक्युमेंटेशन करत फिरावं लागतं, अनेक प्रकारच्या परवानग्या एखाद्या इंडस्ट्रीला जर मागाव्या लागत असतील आणि हे काम होण्यासाठी जर वर्ष 3 वर्ष एखाद्या इंडस्ट्रियालिस्टला वाट बघावी लागत असेल, तोपर्यंत त्याचे पेशन्स जर संपत असतील आणि हेच काम जर इतर राज्यांमध्ये 40 दिवसात होत असेल तर आपण कुठेतरी सुधारलं पाहिजे ना. मग ह्या सगळ्या सुधारणा प्रत्येक राज्यात जर घडणार असतील किंवा ठराविक मोठ्या सिटीजमधनं अशा लोकांना कंपन्या स्थापित करण्यासाठी जर जागा उपलब्ध करून देणार असूत आपण, तर मग किती का टॅरिफ वाढवेना ह्या अमेरिकेला आपण कुठेही खाली मान घालून येस सर म्हणण्याची आवश्यकता मला तर वाटत नाही की राहील म्हणून. अनेक सेक्टर्स आहेत जिथं आपले फक्त Indian brains they are on the top level at America. Software industry घ्या, रेल इंडस्ट्री घ्या, किंवा तुमची अजूनही टेलिकम्युनिकेशनची इंडस्ट्री घ्या, इलेक्ट्रिफिकेशनच्या बाबतीत घ्या, अनेक प्रकारचे आपले इंजिनियर्स किंवा other skilled persons they are working there very honestly. मग अशापैकी काही लोकांना आपण इकडं नक्की बोलवू शकतो. जर आपण ॲट्रॅक्टिव्ह फॅसिलिटीज देणार असू त्यांना, जर त्यांची तिकडची स्टॅबिलिटी मेंटेन करून, समजा ड्युएल सिटिझनशिप असा एक प्रकार आहे, दुहेरी नागरिकत्व, या बाबतीत जर बांगलादेशी इथं येऊन बोगस आधार कार्ड, पॅन कार्डवर राहू शकत असतील, जर एखादी पाकिस्तानी महिला गेल्या 50 वर्षापासून बोगस कागदपत्रांसहित भारतात राहून टीचरची नोकरी मिळवून अनेक प्रकारच्या स्कीम्सचा फायदा घेत असेल ती, आणि 50 वर्षांनी ते उघडकीस येत असेल, तर मग अशा सुपिरियर ब्रेनला ड्युएल सिटिझनशिप अलाउड करणं कुठे गैर आहे? दुहेरी नागरिकत्व जर यांना दिलं आपण तर त्यांची तिकडचंही नागरिकत्व राहू शकेल. अर्थात जोपर्यंत ट्रम्प सरकार त्यांना असं काही चालणार नाही अशी नोटीस देणार नाही तोपर्यंतच.
आणि तशी दिली तरी त्यांना इकडं जेव्हा आपण आश्वासित करतो तेव्हा कोणीही इकडे यायला घाबरणार नाही असं मला तरी वाटतं. सो ब्रेन ड्रेन जो झालेला आहे गेल्या 50 वर्षात, त्यापैकी काही लोकांना तरी आपण ब्रेन गेन करू शकतो, इकडं बोलवू शकतो, असं एक सुचवावंसं वाटतं. आणि त्याचा परिणाम आपल्याला आत्मनिर्भर होण्यामध्ये अत्यंत उपयुक्त ठरेल. असं ऐकतोय मी की हाच प्रयोग व्हिएतनामनी केलेला आहे आणि म्हणूनच ज्या ज्या राष्ट्रांकडनं ते इम्पोर्ट करायचे काही, त्या इम्पोर्टची यादी व्हिएतनामच्या या देशाने कमी कमी करत गेलेला हा एक देश आहे. म्हणून व्हिएतनाम तर मग आपल्या एक दोन राज्यांच्या एवढं क्षेत्रफळ असलेला देश असेल तर आपण एवढा मोठा देश असून घाबरण्याचं काही कारण नाही. ही पॉलिसी आपल्याकडे यशस्वी नक्की होऊ शकते असं मला तरी नक्की वाटतं. चला, let us hope about some brain gain from America to India. आज जर ट्रम्प सरकार डायरेक्ट धमक्या देत असेल किंवा डायरेक्टली त्यांच्या असेंब्ली मेंबर्सना सांगत असेल की सिलिकॉन व्हॅलीमध्ये आता इंडियन इंटेलेक्च्युअल्सला डिमांड देऊ नका, try to give preference to other countries than India, असं जर सांगत असेल तर नक्कीच स्टुडंट लोकांना किंवा highly qualified IIT engineers यांना तिकडं जॉब अवेलेबिलिटी थोडीशी कमी होत जाईल, व्हिसा मिळण्याचं प्रमाण कमी होत जाईल. हे असे सिग्नल आता मिळत चालले आहेत. त्याच्यामुळं आपल्या देशामध्ये जे ब्रेन आहेत, जे ब्रेन पॉवर आहे ती आपल्या देशातच कशी राहील यासाठी आपल्याला काही नियमांमध्ये एकदम चांगली सुधारणा करावी लागेल. त्यांना कुठल्याही इतर देशाचं अट्रॅक्शन वाटलं नाही पाहिजे. अरे, आपल्या देशातच जर आपल्याला इतक्या चांगल्या रीतीने सांभाळलं जाणार आहे, इतकी ह्यूज सॅलरी आपल्याला आपला देश जर देत असेल, तर मग आपल्याला घरदार सोडून, देश सोडून दुसऱ्या देशात जाण्याचं कारणच काय, असाच प्रश्न त्यांच्या अंतर्मनात उमटला पाहिजे. इतक्या या फॅसिलिटीज चांगल्या दिल्या तर नक्कीच पुढचा काळ हा ब्रेन ड्रेन होणारा काळ नसून आपल्याला ब्रेन गेन याचा आपण सतत फायदा उठवत राहू, इकडे लोकांना आकर्षित करू, सर्व बुद्धिमान परत येण्याच्या मार्गावर राहतील. अशा पद्धतीने आपल्या भारतामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट झाली पाहिजे. सगळ्यांना त्याच पद्धतीने स्टॅबिलिटी पण भारतातसुद्धा मिळू शकते हे आश्वासन तुम्हाला देता आलं पाहिजे सरकारला. तरच मला असं वाटतं की भारताची प्रगती प्रचंड स्पीडमध्ये होईल. आणि मग जितक्या लोकांना ही भीती वाटतीये, जे लोक आपल्याला दाबायला बघतायत, हाय पॉवर समजतात स्वतःला, स्वतःला टॉपचे लेवलचे लोक समजतात, भारताला कमी लेखलं जातं, अशा सगळ्या राष्ट्रांचे डोळे नक्की उघडतील.
आणि अर्थातच जे काही आपलं संस्कृतीमध्ये आपलं राष्ट्र जे आहे सर्वप्रथम आहे, त्याच पद्धतीने इकॉनॉमिकली आणि इन ऑल सेन्स भारत हा एक जगज्जेता देश, टॉपचा देश म्हणून नक्कीच नावाजला जाईल. Now it is third economy in the world. ती लवकरच ऑन the first नंबरसुद्धा येऊ शकते. मित्रांनो, चला, let us hope so. Ganpati बाप्पाच्या चरणी आपण प्रार्थना करू की तिकडचा आपला जो ब्रेन आहे, सुपिरियर लोक जे आहेत तिकडे टॉप लेवलला जी कामं करत आहेत, भले नासामध्ये असू देत किंवा सॉफ्टवेअर इंडस्ट्रीला गुगल अशा काही मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये, फेसबुक, गुगल इथं काही जे काही आपले ब्रेन अडकलेले आहेत त्यांना आपण इकडं बोलावू शकतो का, हा अस्पेक्ट जर आपण चेक केला, दुहेरी नागरिकत्व याच्यामध्ये जर आपण लिबर्टी दिली अशा लोकांना, तर नक्की आपल्याकडं चांगल्या सुधारणा फास्ट होऊ शकतील आणि मागे वळून बघणार नाही आपला देश, अशा ठिकाणी जाऊन पोहोचेल, ही पण आपल्याला खात्री वाटते. गणपती बाप्पा नक्कीच काहीतरी चांगला मार्ग दाखवतील यामध्ये तीळमात्र शंका नाही. आज 27 ऑगस्ट आहे. जरी टॅरिफ वाढवला तरी गणपती बाप्पा म्हणतात don't वरी. त्यामुळं गणपती बाप्पा मोरया म्हणू आज आणि एक नवीन शुभारंभ आपल्या देशात होतोय, त्या पद्धतीने ब्रेन गेनसाठी आपल्या देशाचं सरकार नक्की प्रयत्न करेल अशी आशा बाळगतो. जय हिंद, जय भारत.